नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज 21 एप्रिलला हिंगे वाठार येथे मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल या प्रमाणामध्ये मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस बाईक गाडी आहे. मंडळी, आजच्या हिंगे वाठार या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur पळाला. bakasur गटाला पळाला आणि आता सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. बकासूरसोबत आजच्या मैदानामध्ये पळाला पाखऱ्या. मंडळी, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की bakasur आणि पाखऱ्या सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे, मग नक्की कोणत्या सेमीमध्ये bakasur आणि पाखऱ्या पळणार आहे? व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळी, आजच्या हिंगे वाठार या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur आणि त्याच्यासोबत पळाला पाखऱ्या. आता सेमीला दणक्यामध्ये पात्र आहे. सेमी क्रमांक 1मध्येच पळणार bakasur आज आपल्याला पब्लिकने पाळताना दिसणार आहे. आजच्या हिंगे वाठाऱ्यावाडी मैदानामध्ये पब्लिकने म्हणजेच गट सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6वरती पब्लिकने बकासूरची आणि पाखऱ्याची गाडी लागलेली आहे. तर बघूया सप्तमी केसरी bakasur आणि पाखऱ्या पब्लिकने कसे पळते. त्यांना सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज बकासूरच्या गाडीवरती होते आपले सर्वांचे लाडके वैभव डायव्हर. नक्कीच गाडी तुफान पळवेल आणि 100% फायनलला पात्र होईल हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. असेच bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा.